श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. रोजच्या आयुष्यामध्ये आपल्या संसारिक अडचणी एवढ्या असतात की कधी असं होतं ना की आपल्याकडून देवपूजाच होत नाही आणि मग मनात असतंच ना की एवढं मोठं देवघर केलेलं आहे तर त्याच्यात मग सगळ्या मूर्त्या आहेत, सगळे यंत्र आम्ही ठेवलेले आहेत, मग पण तुमच्याकडून देवपूजा घडते का? आणि अर्थात आपण आपल्या घरात देव ठेवलेले आहेत कारण त्यांनी माझं चांगलं करावं, माझं चांगलं केल्यानंतर त्यांनी जगाचं कल्याण करावं, लोकांना दाखवण्यासाठी किंवा माझा मोठीपणा करण्यासाठी आपण देव नाही ठेवलेले आहेत. आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं, आपलं स्वतःचं संरक्षण व्हावं म्हणून आपण आपल्या घरात देव ठेवलेले आहेत. पण तुम्ही रोज देवपूजा करता का? आणि देवपूजेचे पण काही नियम आहेत, पण काही कारणांमुळे आम्ही दोघे पण ताई बाहेर जातो, मग आम्ही सकाळी जातो ते संध्याकाळी येतो. मग अशा वेळेस देवपूजा कशी करायची? तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही नाही शक्य तर तुम्हाला, कारण संसाराचा गाडा इतका असतो ना की खरंच आपली इच्छा असून पण आपण काही करू शकत नाही. तर काही महिलांचं तर फार कौतुक वाटतं की बिचारा सणवारसुद्धा त्यांना साजरी करता येत नाही, तर त्यांना त्यांचे कर्तव्य पार पाडावे लागतात. मग अशा वेळेस ना देवपूजा कशी करावी, ती कधी करावी की जेणेकरून दोष लागणार नाही, तर त्या संदर्भातली आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या घरात जर देव असेल ना तर रोजची देवपूजा झालीच पाहिजे, कारण घरात देव आणलेले आहेत आणि आता सगळ्यांच्याच घरात सगळेच देव आहेत असंही नाही आहे. लग्न होतं तर तेव्हा आपल्याला बाळकृष्ण दिला जातो, अन्नपूर्णा माता दिली जाते, जेणेकरून मग गणपती बाप्पांची मूर्ती दिली जाते की आपल्या पण आयुष्यामध्ये बाळकृष्ण यावे, संतान प्राप्ती व्हावी, अन्नपूर्णा मातेची कृपा आपल्यावर असावी, तर कुठलीही निर्विघ्न आपल्याला कधीही विघ्न येऊ नये म्हणून आपल्या लग्नातच हे तीन देव दिले जातात. तर ते घेऊन आपण आपल्या सासरी येतो. आपल्या घरात कुळदेवीचा फोटो असतो, कुळदेवीचा फोटो असतो, मूर्ती असते, टाक असतो, पण तरीसुद्धा आणि काही देव लोकांचे खूप असतात. तर बघा म्हणजेच त्यांच्या घरात गेल्यावर ना तर त्यांच्या देवाकडे पाहून किंवा मग त्यांच्या देवघरात गेल्यावर खूप प्रसन्न वाटतं. त्यांचं असं असतं ना की त्यांच्या देवाऱ्याकडे पाहून खरंच खूप निगेटिव्हिटी येते. त्याचं कारण तुम्हाला सांगते, आपणच लावलेले दोष असतात. देवपूजा करणं हे अगदी रोज तुम्ही सागर संगीत अभिषेक करणं, आता नव्वद टक्के महिला दर गुरुवारी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असतात, पण काही महिला फक्त मग मूर्ती धुतात, तर काही महिलांना मूर्ती धुवायला पण वेळ नाही आहे, आम्हाला कुठलीच मूर्ती धुवायला वेळ नाही आहे, आम्हाला काहीच करायला वेळ नाही. मग मला सांगा, जर तुम्हाला घरात देव आहेत तर मग पाच मिनटं तुम्हाला काढणं, चोवीस तासापैकी देवपूजा ही बाराच्या आत करायची असते किंवा मग नऊ साडेनऊच्या आत ही देवपूजा करायची असते. म्हणून आंघोळ केल्या केल्या आधीच्या काळी काय व्हायचं ना तुम्हाला सांगते, आज बरेच घर आहेत म्हणजेच अभिमान वाटतो त्या घरांचा, तर त्या घरातली देवपूजा त्या घरातले पुरुष मंडळी करतात. तर याचं कारण तुम्हाला सांगते की आधीच्या काळी काय व्हायचं ना की बायकांना कामं असायचे आणि मग घरातले स्वयंपाक पाणी असायचा आणि मग पुरुषांचं एकच असतं की छानपैकी आंघोळ झाले की मग लगेच हेच की आपल्याला देवपूजा करायची असते, देवपूजेला बसायचं असतं. तर आधीच्या काळी कसं होतं ना की लोकं म्हणजेच खरंच तर आज तर ते घरं खूप छान आहेत, म्हणजे ते भाग्यवान आहेत त्या घरातली लोकं की सोहळ्यामध्ये देवपूजा केली जाते. तर आज पण खूप मोठ्या घरामध्ये अशी पद्धत आहे की सोहळं घालून देवपूजा केली पाहिजे. आता तर ते तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही करू शकता, नाही तर मग साधे वस्त्रामध्ये पण तुम्ही देवपूजा पण नक्कीच आसन घ्या. अगदी मग तुम्ही पूजा जरी करणार असेल तरी आसन घ्या. आता कोरडी देवपूजा काय आहे ते तुम्हाला सांगते. बघा, आपण कधीतरी बाहेर गेलो की मग फुलं घेऊन येतो आणि रोज देवाला फुल अर्पण करतो. मग एकदा की सणवार आला देवाला फुल अर्पण करायचं, नाही तर मग आठ आठ दिवस त्या देवाकडे बघायचं नाही, तर याने दोष लागतो. कारण ते फुलं आहेत ना तर देवाला अर्पण केलेले हे ते नकारात्मकता शोषून घेतं आणि ते निर्मला टाकायचं असतं. अर्थात दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्या केल्या कोणी पण असो, मग स्त्री पुरुष कोणी पण असो, मुलगा मुलगी असो, तर मग पहिली आंघोळ वाहिलेली फुलं काढून घ्यायची आणि त्याला अर्धा मिनिट पण काम नाही आहे. तर मला सांगा, दररोज इन्स्टा ओपन केलं तर कुठे दहा मिनटं जातात कळत नाही, व्हॉट्सअप ओपन केलं तर दहा पंधरा मिनटं जातात कळत नाही. तर मग हे करायला जर वेळ आहे तर मग हे करायला वेळ असलाच पाहिजे. कारण काही महिलांचं असं असतं ना की ताई आम्ही घरात आहोत पण मुलं त्रास देतात म्हणून आम्हाला जमत नाही, मग हे करायला वेळ आहे तर मग हे पण तुम्ही केलंच पाहिजे ना. कारण जेव्हा तुम्ही देवघरं ठेवता ना तर तेव्हा देवामुळे माता लक्ष्मीचा फोटो आहे, तर आपल्या कुळदेवीचा फोटो आहे, कुळदेवी रक्षण करत असते, आपला उद्धार करत असते, आपला कुळाचार करत असते. तर हे आपण जेव्हा देवाकडून अपेक्षा करतो तर त्यांनी भरभरून द्यावं. आणि तेव्हा आणि बऱ्याच लोकांचं असं होतं की अडचणी आल्या की मग त्यांना देव आठवतात, अडचणी झाल्या की मग बस बाबा तुम्ही कोण मी कोण, आता मी माझ्या व्यापात आहे, मी माझ्या कामात आहे. तर असं नाही, तुम्ही देवाच्या कामात आलात तर मग देव तुमच्याही कामात येणारच आहे. फुल जेव्हा तुम्ही देवाला अर्पण करताना तर दुसऱ्या दिवशी ते फुलं काढायचे, अगदी मग त्याच दिवशी ते निर्मला टाकायचे. ताई आम्हाला वेळ नाही आहे. मग अशा वेळेस दोन तीन दिवस काय होतं ना की निर्मल्यातली पिशवी इतकी भरलेली असते ना तर पार तो ढीग होतो मग त्या फुलांचा, तर मग तो निर्मल्यात आपण टाकत नाही. म्हणून एक शिस्त लावायची की अतिशय उत्तम, पण नाही वेळ मिळत तर मग दोन तीन दिवसात तरी ते निर्मल्यात गेलंच पाहिजे. त्याच्याबरोबर येतं जेव्हाही तुम्ही कामाला जाता तर घराच्या बाहेर निघता तर घरात एक छानपैकी दिवा लावायचा आहे. तुपाचा लावा, तेलाचा लावा, जे तुमच्याकडे तेल उपलब्ध असेल तर ते लावायचं आहे. संध्याकाळी मग तुम्ही अगदी आठ वाजता जरी आला तरी मग हातपाय धुतल्यावर आधी मग देवाला तुम्ही दिवा लावा, कृतज्ञ व्यक्त करा. आणि खरं तर कृतज्ञ व्यक्त केली पाहिजे. आणि कारण जे बघतो ना जे चांगलं आहे ना तर हे परमेश्वराची कृपा आहे, तर आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद आहे, तर हे नक्कीच पण कष्ट करतो ना पण त्याला नशिबाची साथ असणं. पण इथून जरी सुरुवात झाली की देवपूजा नाही काही नाही तर मग फोटो एक जसा ठेवायचा की पाच मिनटं तरी वेळ काढायचा. आणि घरातले जे काही फुलं वगैरे फुलपानं आहे तर ज्याला आपण पत्री म्हणतो, मग आपण बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करतो, भगवान शंकरांना बेलपान अर्पण करतो, तर मग ते एक दोन दिवस मग तसेच पडलेले असतात, तर ते लगेच दुसऱ्या दिवशी काढायचे. कधी वाटलं की धूळ आहे तर मग पटकन देवाचं वस्त्र बदलायचं. आता काही घरात तर असं होतं ना की आठ दहा दिवस देवांचं वस्त्र बदललं जात नाही, तर एक दिवसाआड पटकन या गोष्टी जरी ठरवले ना, आता तुम्हाला सांगायला मला सात ते आठ मिनटं लागतील, पण तुम्हाला करायला दोन ते तीन मिनटंच लागतील की देवाचं वस्त्र बदलायचं. जे काही आसन आपण देवाला ठेवलेलं असतं ना त्याला धूळ लागून जाते, तर मग ते कोणी बदलतही नाही. आपलं काही जे काही देवाचं दिवा लावलेला असतो तर त्याला काजळी साचून ती काजळी खाली येते, ती तेलाचीच काजळी येते, तर ते आपण मग ते साफ करत नाही, तर याने पण तुम्हाला दोष लागेल. तर या गोष्टीने खरंच दोष लागतात. वास्तू असते ना तर तिला दोष लावायचं काम मनुष्य एकदम प्रॉपर करत असतो, तर हे चुकीचं आहे. तर आणि आपल्याकडून मग म्हणतो ना की सगळं होतं पण ताई मग यश मिळत नाही, सक्सेस मिळत नाही, घरात भांडणं होतात. अरे की होत नाही, अरे काय होतं ना, कारण इथे धूळ लागलेली आहे, निर्मल्य साचलेलं आहे, त्याला बुरशी लागलेली आहे, तरी ते कोणी उचलत नाही, तर याच्यामुळेच आपल्या अडचणी निर्माण होतात. तर फूल पण वाहणं ज्यांना शक्य होत नाही की ताई नाही आम्हाला रोज फूल वाहणं पण मग शक्य होत, तर मग दोन तीन दिवसात फूल वाहिलं की मग दुसऱ्याच दिवशी ते काढायचं. तर देवी असेल, बाळकृष्ण असेल तर त्यांना हळदी कुंकू अक्षदा, तर देवीचा फोटो असेल, मूर्ती असेल, पटकन मग स्वच्छ करायची, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं. आणि बऱ्याच ठिकाणी असं होतं की ताई ताई आम्हाला तेही करायला वेळ नाही आहे, मग हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायला वेळ नाही आहे. मग अशा वेळेस बऱ्याच ठिकाणी होतं काय की आता एकतर गंगाजल प्रत्येकाच्या घरात असेल असंही नाही आहे, मग आपल्या घरातलं जे पाणी असतं ना तर ते घेतलं तर फूल मग त्या पाण्यामध्ये डीप करायचं आणि थोडं त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये ते फूल बुडवायचं आणि देवांना मग असा अभिषेक घालायचा. तर या पद्धतीने पण लोकं करतात. शेवटी श्रद्धा विश्वास महत्त्वाचा आहे. परमेश्वराच्या प्रती कृतज्ञ असते की आपली पण आपली आणि ती व्यक्ती आपण केलंच पाहिजे. तर याच्यासाठीही तुम्हाला मी सांगते की जे तुमच्या घरात उपलब्ध आहे अगदी मग घरातलं पाणी मग तुम्ही देवावर अभिषेक करावा. कुळदेवीचा मंत्र नाही काही येत तर मग ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे आणि अगदी अकरा मिनटं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, किंवा मग तुमची कुळदेवी कुठली पण असेल तर तो मंत्र जरी तुम्हाला माहिती असेल तर तो मंत्र म्हणावा. घंटा प्रत्येकाच्या घरात घंटा असते, सकाळ संध्याकाळी घंटा का तुम्हाला सांगते का वाजवतात, तर याचं कारण आहे की जेव्हा घरात घंटा वाजली जाते ना तर त्याचा काही निगेटिव्हिटी आहे ना, जी काही अलक्ष्मी, तिला घंटेचा आवाज अजिबात सहन होत नाही, मग ती घराच्या बाहेर जाते. बघा तुम्ही बऱ्याच घरात आहे ना, जर शंखचा जो शंकानाद घरात संध्याकाळी त्याच्या होतो ना तर आपण म्हणतो काय बघ घंटेचा आवाज आला, मग का आला, कारण तो जो घंटानाद होतो ना तर त्याने घंटानादाने अलक्ष्मीला आवडत नाही आणि ती लगेच मग घराच्या बाहेर जाते. म्हणून सकाळ संध्याकाळ घंटानाद केला पाहिजे. भले तुम्ही तुम्ही आठला या, कधी पण या, तर जाण्याच्या आधी पण देवाला मग दिवा लावतो, धूप अगरबत्ती लावतो, मग तुम्ही एखादा मंत्र स्तोत्र म्हणत आहात मग पटकन दिवा लावून द्यायचा. आणि मग छोटंसं देवघर असतं, आता माणसं कमी असल्यामुळे देवघरही छोटं असतं प्रत्येकाच्या घरात, मग सगळ्याच मूर्त्या फोटो आहेत असंही नाही आहे, पण जर आपल्याकडे असेल ना तर मग प्रॉपर वेळ काढून मग मला माहिती आहे की आता आज मला घर स्वच्छ करायचं आहे. आपण जेव्हा व्हिडिओमध्ये बघतो ना किती छान वाटतं की लगेच मग अगेन येतं की बाई मला इतका वेळ नाही आहे, तर मग माझं हे आहे, माझं ते आहे. तर एवढ्यात तेवढं करू शकता ना की जेणेकरून मग आपल्याला पण दोष लागणार नाही. देवपूजा दररोज केलीच पाहिजे. रोज अभिषेक किंवा मग फक्त पाण्याने तरी देव धुतलेच पाहिजेत. पण जर तुम्ही जरी हे करायलाही वेळ नाही आहे, कारण शेवटी आपण आपल्या जबाबदाऱ्या आहेत आणि संसारिक आयुष्य सांभाळूनच आपल्याला परमात्मा करायचा असतो, पण त्यालासुद्धा जरी आपल्याला वेळ नाही आहे तर मग कोरडी देवपूजा तुम्ही नक्कीच करू शकता, पण या गोष्टीने दोष लागणार नाही. तर मग तांब्याच्या जेव्हा तुम्ही कलश स्थापना करत असताना देवघरात त्या पाण्यामध्ये कोणी काही बघतं का, तर ते पाणी जिरून जातं, संपतं ते पाणी, तर तो कोरडा तांब्या कधीही देवपूजेत ठेवायचा नाही, देवघरात ठेवायचा नाही. तर त्याच्यात नेहमी पाणी भरायचं. रोज जरी कमी झालं ना तर मग ते नारळ काढून मग ते पाणी भरायचं. या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की जेणेकरून दोष लागणार नाही. परमेश्वराने खूप काही दिलेलं आहे, तर नक्कीच त्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे. ह्या विश्व आपण आपण बघतो, जे काही सुख उपभोगतो तर आपण त्यांच्यासाठीच ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि मला माहिती आहे नव्याण्णव टक्के महिला रोज देवपूजा करतात, पण अर्थात ज्यांना खरंच जमत नाही आहे ना की ताई नाही जमत आहे गं, आमच्या अडचणी आहेत, आम्ही हे कामं करतो ते कामं करतो, महिला आहेत, आम्ही नाईट शिफ्टला जातो, घरातली कामं करतो, अशा वेळेस तुम्ही असंही करू शकता की हॉलमध्ये देवाचा फोटो ठेवलेला असतो तर धूळ लागते त्या देवाच्या फोटोला, पण त्या देवाच्या फोटोला कुठे पण कोणी बघत नाही. आता गुरु ज्यांचा आपण गुरुपद घेतलेला आहे, ज्यांना आपण गुरु मानलेला आहे, मग तुम्ही साईबाबा असो किंवा दत्त महाराज असो, तर स्वामी असेल, तर ज्या तुम्ही देवाचं मानता, तुम्ही प्रवास करत आहात, तुम्ही चालत फिरत भांडी घासत मग स्वयंपाक करत असताना मग त्यांचं नामजप करता का, तर त्यांची आठवण काढता का की फक्त मग वेळ आल्यावरच मग आपल्याला महाराज दिसतात, मग सगळं चांगलं झालं की कोण महाराज कोण काय. आता मग तीन अध्याय ते पण मी तुम्हाला सांगते की चालता फिरता उठता बसता तर तुम्ही कधी पण वाचू शकता. प्रवास करत आहात तर रिक्षात आहात मग यूट्यूबला मग टाकलं किंवा मग गुरुपीठ ॲपवर मग तुम्ही बघू शकता आणि ज्याला काहीच वेळ लागत नाही. मी तुम्हाला सांगते की मी तुम्हाला सांगते फेसबुक ऑन केल्यावर, यूट्यूब ऑन केल्यावर बघा तुम्हाला किती वेळ लागतो. तुम्ही फक्त टाईम लावा बघा की रोज रोजचा स्क्रीन टाईम आपण किती तो जर स्क्रीन टाईम तुम्ही बाजूला ठेवून जर तुम्ही बाकीच्या गोष्टी केल्या ना तर नक्कीच आयुष्य चांगलं होईल. आणि रोजची देवपूजा सागर संगीत करा असं मी म्हणत नाही, कोरडी देवपूजा करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून दोष लागणार नाही. तर हे करून काय होतं तुम्हाला सांगू का, मन शुद्ध होतं, मन शांतीच लाख मोलाचे आहे. एखाद्याकडे करोड रुपये आहेत पण मन शांती नाही आहे तर त्या पैशाला काहीच फायदा नाही आहे आणि एक पाठबळ मिळतं. पण आज किती पण दुःखात आहात, संकटात आहात, जेव्हा तीन अध्याय अकरा माळी मी करते ना तर मन शांत होतं आणि वाटतं ना की नाही आहे बरं का, पण महाराज ते करतात ना ते बघतात. आणि जेव्हा आपण सकारात्मक गोष्टी विचार करतो ना मग त्याच गोष्टी घडत राहतात. म्हणून खूप काही मिळावं आणि एकदम मला खूप श्रीमंत होणार आहे असं कधीच मनात आणायचं नाही आहे. जे होणार आहे ते चांगलं होणार आहे. महाराज आपलं ते सगळं चांगलं करणार आहे. फक्त तुमचीही काही कामं आहेत, काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला केल्या पाहिजेत आणि या गोष्टी करून मनशांती मिळावी, सकारात्मकता ऊर्जा तयार होते. कोणीतरी आहे माझ्या सोबत आहे, एक प्रत्यक्षात अप्रत्यक्ष कोणीतरी आहे जो मला या त्रासातून बाहेर काढणार आहे. आत्मविश्वास निर्माण होतो आणि नक्कीच त्या गोष्टी घडत असतात. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.